नाही, बुद्धी असूनही चालत नाही, ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? हो हो, मी सावित्री, खंडोजी नेवसेंची मुलगी, ज्योतिरावांची पत्नी आणि आईवडिलांची लाडकी. मी नऊ वर्षाचे झाले आणि फुले घराण्यात आले. फुले घराण्यात आले आणि माझा शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी म्हणजे ज्यांना मी शेटजी म्हणायचे, त्यांनीच मला पाटीवर शिकवायला सुरुवात केली. माझे धनी म्हणजे ज्यांनी मला पाटीवर शिकवायला सुरुवात केली. कधी शाळेत तर कधी झाडाखाली नेऊन त्यांनी शिकवलं. एकदाची शेटजींची सौ शिकलीच बघा. लिहायला शिकली, वाचायला शिकली, शेटजींसारखा मोठा विचार करायला शिकली. छे, पण बाई शिकली म्हणून लोक कपाळ्यावर आट्या पाडीत होते. बाई शिकली म्हणून लोक नावबोटं ठेवत होते. मग मग तो कसोट्याचा दिवस उगवला. अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यात भिड्यांच्या वाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा काढली. पण पुणे हादरली. अनर्थ झाला, अनर्थ झाला अशी आरडाओरड करू लागले. पण शेटजी शेटजी घरोघरी जाऊन मुलींना गोळा करीत होते. मुलींना गोळा करीत होते. त्यांना मुलींना गोळा करून ते त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं सुरुवात त्यांनी केलेली होती. पण ते लोकांना मान्य नव्हतं. लोक, सनातनी लोकांना ते मान्य नव्हतं. ते म्हणत होते की आया बाया शिकतील तर ते पुढे काय करतील याचा त्यांना विश्वास नव्हता. म्हणून मुलींना, स्त्रियांच्या शिक्षणात येण्यापासून त्यांना अडथळा निर्माण करत होते. कुणी माझ्या अंगावर दगड फेकत होतो, कुणी शेण फेकत होतं, कुणी चिखल फेकत होतं. पण मी डगमगले नाही, कारण माझ्या पाठीशी होते फुले. यांच्या प्रेरणेने मी आज शिकली आणि आज या साऱ्या मुली शिकत आहेत. या आम्ही सर्व या सावित्रीमुळेच आहेत, सावित्रीमुळेच आहेत. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका विद्येने केले बघा. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, त्यांना विचार करू द्या. शिक्षणानेच मनुष्यत्व येते आणि पशुत्व हटते बघा. बरं, येते बरं का मी.